उपडून टाका पराठी.
तशीच आता कंडिशन आहे. आता काय करते मग आता? नुसतं अड्यान भावांनो. आता हे डुकरानं खाल्लेलं आणि जे आपले बोंड लागले त्याली फवारणी आपली. हे जेवढे बोंड लागले तेवढे काही कामाचेच नाही. आत्ताच आम्ही फोडून पाहिले, प्रत्येक बोंडामध्ये नुसती अळी आहे, किडा भरला आहे. का कामाचे मग ते बोंड? म्हणून मी शाने हे शेवटची पाचवी फवारणी दिलीच नाही अजिबात, सोडून दिलं. पण जागरण चालूच आहे आता आपलं. हे तिकडे बघा, तिकडे दिसते तुम्हाला मारोशी. थांबा दाखव. बघा तिकडे आहे आपली मारोशी. झूम होते का पाहू दे. हे बघा, झालं झूम. बघा दिसते ना मारोशी. ते तर आपलं रोजचं रातच्या टाईमले झोपणं आहे, जागरण करणं. शेवटी हाती काय लागते? काहीच लागत नाही. आता का असे जीवन जगणं म्हणजे जगणं आहे भावांनो. तुम्हाला मोठाले व्हिडिओ आवडत असेल भावांनो आमच्या जीवनातले, तर उत्तम सुमित्रा मराठी vlogs नावाचं आम्ही स्पेशल चॅनल काढलं, त्यात आपले असे मोठाले व्हिडिओ दिसते. 15 मिनिटाचे, 20-25 मिनिटाचे, 18 मिनिटाचे दिसते. जाऊन पाहू शकता. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हाच तुमचा आमचा आम्हाला सपोर्ट झाला ना, तर काही बरं वाटतं आपल्याला.